नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाचे अपडेट येत आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात येत्या शनिवारनंतर दिनांक 10 फेब्रुवारीपासून पावसाच्या सरी पडतील असा अंदाज हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आला आहे. पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात या दरम्यान आकाश ढगाळ राहील असेही हवामान खात्याने सांगितले आहे. द्रोणीय स्थितीमुळे पश्चिम बंगालवरून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने शनिवारनंतर वाहू लागतील. याचा प्रभाव आता विदर्भ आणि मराठवाड्यावर पडणार आहे. येत्या पावसाच्या हलक्या सरी ते मध्यम सरी पडतील. येत्या रविवारपर्यंत दिनांक 11 फेब्रुवारीपर्यंत हे पावसाचे सावट राहणार असल्याचे सांगण्यात आलं आहे. तर पुण्यात पुढील 3 दिवस आकाश निरभ्र राहण्याची शक्यता असून त्यानंतर शनिवारपासून आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. यामुळे कमाल तापमानाचा पारा 34 ते 35 आणि किमान तापमानाचा पारा 14 ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान नोंदला जाईल असेही सांगण्यात आले आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.